महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते असं वादग्रस्त विधान केलं. या विधानाच्या निषेधार्थ पिंपरी चिंचवड शहर जिल्हा भाजपाच्या वतीनं आज पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये भाजपाचे शहर अध्यक्ष शंकर जगताप यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आलंय. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. तसेच श्रीराम भक्तांचे धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी आव्हाड यांचा निषेध नोंदवून जोरदार निदर्शने करण्यात आली. आंदोलनामध्ये जितेंद्र आव्हाडांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. मात्र यावेळी पोलिसांनी विरोध केला, त्यामुळे काही काळ आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. स्थितीवर नियंत्रण मिळवत पोलिसांनी बॅनर ताब्यात घेऊन ठेवले. यानंतर बराच काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं वक्तव्य निंदनीय असून ते प्रभू श्रीराम यांच्या भक्तांच्या भावना दुखावणार आहे. प्रभू रामाबद्दल अपशब्द बोलणाऱ्यांवर कडक कारवाई करून त्यांना अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
आव्हाडांच्या वक्तव्याविरुद्ध पिंपरी चिंचवड भाजप रस्त्यावर उतरलाय, काय सांगाल?
खरं जर पाहायला गेलं तर आज रामजन्मभूमीच्या माध्यमातून एक पवित्र असं सर्व देशभरामध्ये नाही तर जगभरामध्ये वातावरण असताना जितेंद्र आव्हाड ह्यांचं गटार तोंड जे आहे त्यांनी काल वक्तव्य इतकं वाईट केलं की 14 वर्ष हे राम वनवासात असताना काय खात होते? अरे मूर्खा, तू गेला होतास का बघायला काय खात होते ते? कंदमुळं खाल्लेला एक पवित्र आत्मा जो आहे त्याचं दैवत म्हणून सगळेजण मानतात, त्या देवाला तू भर स्पीकरवरनं शिव्या घालतोस, ही शिवीच आहे. कारण मांसाहार करत होते का व्हेज खात होते का नॉनव्हेज खात होते, तू बघायला गेला होतास का? अशा पद्धतीने त्यांनी बोलणं कितपत योग्य होतं हे चुकीचं आहे. त्याच्या विरोधात आज भारतीय जनता पार्टी फक्त पिंपरी चिंचवड शहरात नाही तर महाराष्ट्रभरामध्ये भारतीय जनता पार्टी रस्त्यावरती उतरून त्याचा निषेध करीत आहोत. तुम्ही फक्त आता घराच्या बाहेरच पडून दाखवा असं आव्हानही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही करत आहोत. आणि पिंपरी चिंचवड शहरात जर आले तर पिंपरी चिंचवड शहरात आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवू, वेळ पडलं तर काळंही फासू असं आव्हानही आम्ही याच्या माध्यमातून करत आहोत.
याआधी देखील कर्नाटकाचे भाजपचेच माजी मंत्री प्रमोद माधवराव यांनी देखील हेच वक्तव्य केलं होतं की
कोणीही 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 रामलल्लांविषयी वक्तव्य केलं तर ते कोणत्याही पार्टीचे असो, आम्ही त्याच्या पाठीशी उभं राहणार नाही, आम्ही त्यांचा निषेधच करणार आहे, हे जाहीरपणे आम्ही सांगतो तुम्हाला.
काय सांगाल एकंदरीत जितेंद्र आव्हाड जे आहे त्यांच्या वक्तव्याचा आज पिंपरीत निषेध आंदोलन करण्यात आलं, याबद्दल काय सांगाल?
आज भारतात 22 जानेवारीला जो उत्सव होतो आहे त्यासाठी प्रत्येक नागरिक हा अक्षदाचा कार्यक्रम असेल किंवा कलशचा कार्यक्रम असेल, असे विविध कार्यक्रम प्रत्येक मंदिरात राबवले जातात. हे राबवत असताना फक्त चांगल्या अन्नात मीठ कालवायचं काम हा जितेंद्र आव्हाड कायम करत असतो. त्यांनी हे करून एक समाजाचं दिशाहीन करण्याचं काम हे जितेंद्र आव्हाड करतात. त्यांना त्यांच्या तर युवा मोर्चातर्फे त्यांचा मी जाहीर निषेध करतो. त्यांचं जे वक्तव्य आहे, आत्ताच सांगितलं जसं राजू दुर्गेंनी की गटार तोंड आहे, तो खरंच गटार तोंड आहे. त्याच्या तोंडातनं कधीच चांगलं वाक्य येऊ शकत नाही. कायम समाजात तेढ निर्माण करण्याचं काम हे जितेंद्र आव्हाड करत असतात. शरद पवार गट हा कायम समाजात तेढ निर्माण करण्याचं काम करतोय आणि आता 22 जानेवारीला जो कार्यक्रम होतोय तो कशा त्याबद्दल कशा पद्धतीने खो घालता येईल यासाठी त्याचं हे काम चाललं आहे. त्याचा आम्ही सर्व पिंपरी चिंचवडतर्फे जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या काळात जसं आत्ता उमाताईंनी सांगितलं की शहरात आला तर त्याला काळे झेंडे लावून त्याच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं जाहीर निमित्ताने सांगतो.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.